नमस्कार मित्रांनो, बऱ्याच दिवसानंतर मी तुमच्या भेटीला या यूट्यूबच्या माध्यमातून येतो आहे. याचं कारण असं आहे की नुकताच जे MPSC group C या परीक्षेची जे प्रकरण मॅटमध्ये चालू होतं त्या प्रकरणांचं नुकताच मॅटनी त्यांचा निकाल दिलेला आहे आणि तो विद्यार्थी त्यांच्या पक्षाने लागलेला आहे. त्यामुळं नुकताच जे MPSC group C म्हणजेच MPSC clerk आणि महसूल सहाय्यक या दोन्ही पदांसाठी ज्या परीक्षा घेण्यात आल्या होत्या त्यांचे निकाल काल जाहीर झाले आहे. त्यामुळं जे निकाल जाहीर झाले आहेत त्या निकालांचं एकंदरीत जे जिल्हा व सत्र न्यायालयाची जी भरती झाली आहे त्या भरतीमध्ये ज्या उमेदवारांचे अजूनही नियुक्ती आदेश मिळाले नाही आहेत किंवा मग जे उमेदवार वेटिंगला आहेत तर त्या उमेदवारांसाठी काही फायद्याच्या गोष्टी आहेत का, किंवा मग जे निकाल नुकताच मान्य न्याटनी जे दिलेला आहे तर त्या निकालांमुळे किंवा MPSCच्या या आलेल्या रिझल्टमुळे संपूर्ण जे न्यायालयीन भरती आहे त्या भरतीवर काही परिणाम त्याचा होणार आहे का, या संदर्भात सविस्तर आणि विश्लेषणात्मक चर्चा करण्यासाठी मी तुमच्यासमोर आलो आहे. नमस्कार, मी गोपाल चव्हाण स्वागत करतो तुमचं Legal One या आपल्या यूट्यूब चॅनलवर. नुकताच जे MPSCचं जे निकाल लागला आहे त्याच्यामध्ये अनेक उमेदवारांचे जे निकाल आहेत ते त्याच्यामध्ये आलेला आहे. महत्त्वाची बाब अशी आहे की जे उमेदवार जिल्हा व सत्र न्यायालय पदभरतीमध्ये अप्लाय करून त्यांची सुद्धा इकडे नियुक्ती झालेली आहे, जे की आज एक कनिष्ठ लिपिक किंवा शिपाई या पदावर कार्यरत आहेत, अशा अनेक उमेदवारांचे जे आहेत हे MPSC group C मध्ये सुद्धा निकाल आहे. त्यामुळं आता ते कोणतं पोस्ट घेतील, म्हणजे उदाहरणार्थ त्यांचं ऑलरेडी ते जिल्हा व सत्र न्यायालयाच्या पदावर आता कार्यरत आहे, कनिष्ठ लिपिक असो किंवा मग पिऊन या पदावर असो, तर ही पद आता MPSCचं जे पद आहे किंवा MPSCचे रिझल्ट आहे, ही रिझल्ट आल्यानंतर ती पोस्ट हायकोर्ट डिस्ट्रिक्ट कोर्टाची पद सोडून ते MPSC clerk या पदावर ते रुजू होणार का, की मग जे जिल्हा व सत्र न्यायालय पदभरतीची जी पोस्ट आहे ती पोस्ट मग ते सोडून ती पोस्ट वॅकंट होणार का, मग जे उमेदवार अजूनही ज्यांना नियुक्ती मिळालेली नाही आहे किंवा मग ज्या उमेदवार आजही वेटिंगला आहे तर त्या उमेदवारांना या निकालाचा किंवा या रिझल्टचा फायदा होणार आहे का, तर नक्कीच त्याचा रिझल्टचा फायदा होणार आहे. जर जे उमेदवार जिल्हा व सत्र न्यायालयामध्ये ज्या पदावर रुजू आहे तो पद सोडून तिथे रिझाईन देऊन जर MPSC clerk या पदावर जर ऑर्डर जर घेत असेल तर नक्कीच जिल्हा व सत्र न्यायालयाची ती जागा जी आहे ही रिक्त होणार आहे आणि त्या रिक्त जागेवर ज्या उमेदवारांना म्हणजे पुढच्या उमेदवारांना जर अजूनही नियुक्ती आलेली नसेल तर त्या उमेदवारांना त्याची जे आहे त्या पदावर त्यांना नियुक्ती मिळणार आहे. त्यासोबतच अनेक जिल्ह्यांमध्ये जे आहेत हे जे निवड यादी आहे ते निवड यादी पैकी 80% जवळपास अनेक जिल्ह्यांमध्ये भरण्यात आलेली आहे. काही जिल्ह्यांमध्ये तो रेशो कमी जास्त आहे, परंतु ज्या जिल्ह्यांमध्ये ह्या 80% जर निवड यादीतील उमेदवारांना घेण्यात आले असेल तर त्या जिल्ह्यातील जे वेटिंग लिस्टचे जे उमेदवार आहेत तर त्या उमेदवारांना नियुक्ती मिळेल का, असा प्रश्न मागच्या बऱ्याच दिवसापासून टेलिग्रामला आणि वैयक्तिकरित्या किंवा आणि यूट्यूबच्या आपले जे डिस्ट्रिक्ट कोर्टचं जे व्हिडिओची लिस्ट आहे त्या लिस्टच्या व्हिडिओमध्ये अनेक उमेदवारांनी कॉमेंटसुद्धा करून हे विचारणा केली आहे की त्यांची नियुक्ती जी आहे हे वेटिंगवाल्यांना ऑर्डर मिळेल का? तर नक्कीच या संदर्भातले जे सर्वस्वी अधिकार आहेत हे डिस्ट्रिक्ट कोर्ट आणि हायकोर्टाला आहे. त्यामुळं या संदर्भात जर समजा सिलेक्ट लिस्ट पूर्ण झाल्यानंतर जर पुन्हा जिल्हा न्यायालयाला जर समजा उमेदवारांची आवश्यकता पडत असेल तर अशा वेळी जिल्हा न्यायालय माननीय उच्च न्यायालयांकडून परवानगी घेऊन रीतसर पद्धतीनं वेटिंगच्या उमेदवारांना नियुक्ती देऊ शकतात. त्यामुळं अशा उमेदवारांनी होप सोडायला नको की त्यांना नियुक्ती मिळणार नाही. परंतु माझं अतिशय मोलाचा सल्ला असा आहे की कोणत्याही उमेदवारांनी नुसता इथे आता वेटिंगला आहे तर आमची ऑर्डर येणार किंवा मग सिलेक्ट लिस्टमध्ये जरी असेल तरी याच पदावर समाधान न मानता किंवा पुढच्या परीक्षेची तयारी तुम्ही करत राहा. अजून पूर्ण महाराष्ट्रामध्ये मोठ्या भरती येणार आहेत तर त्यासाठी सुद्धा प्रयत्न करत राहा. जिल्हा न्यायालयाच्या पदावर असून सुद्धा जर तुम्हाला अभ्यास करता येत असेल तर त्याची तयारी तुम्ही कंटिन्युअली सुरू करून म्हणजे सुरू ठेवायला हवी आणि याचाच फायदा तुम्हाला पुढच्याही कालावधीमध्ये होणार आहे. डिस्ट्रिक्ट कोर्टच्या ज्या पोस्टवर तुम्ही आज आहात, उदाहरणार्थ क्लास 3 या पोस्टवर असाल तर तुम्ही क्लास 2च्या पोस्टची तयारी करा आणि जे शिपाई पदांवर जर असतील तर ते क्लास 3 किंवा मग या संदर्भातले रिलेटेड जे पोस्ट आहेत त्या पोस्टसाठी तुम्ही ते अप्लाय करत राहा. यासोबतच जे उमेदवार जिल्हा व सत्र न्यायालय पदभरती मध्ये निवड झालेले आहेत आणि कनिष्ठ लिपिक पदावर त्यांची निवड झालेली आहे तर अशा उमेदवारांना पुढील वाटचाल कशा पद्धतीने करायची, त्यांना पुढील वाटचालीसाठी म्हणजेच स्टेनोसाठी किंवा मग ज्या उमेदवारांची LLB झालेली आहे अशा उमेदवारांनी काय करायला पाहिजे, त्यांची प्रोग्रेस कशी करायला पाहिजे, यासोबतच जिल्हा व सत्र न्यायालय पदभरतीमध्ये नियुक्ती झाल्यानंतर त्यांना जिल्हा न्यायालयातील कामकाज सांभाळता सांभाळता बाकीच्या गोष्टींचं शेड्यूल कसा करता आला पाहिजे आणि त्या उमेदवारांची आर्थिक परिस्थिती कशी काय मजबूत करता येते यावर सुद्धा सविस्तर आपण चर्चा करणार आहे पुढच्या व्हिडिओमध्ये. त्यामुळं जे उमेदवार जे आहेत ज्यांचं MPSC मध्ये सुद्धा आता सिलेक्शन झालं आहे परंतु ते ऑलरेडीच जिल्हा व सत्र न्यायालयामध्ये कनिष्ठ लिपिक या पदावर रुजू असेल आणि त्यांना MPSCचं पद हे घ्यायचं नसेल तर ते लवकरात लवकर त्यांनी ऑप्टिंग आउट म्हणून एक ऑप्शन असतो तर तो पद त्यांना सोडायला पाहिजे. म्हणजेच जे विद्यार्थी किंवा जे उमेदवार MPSC group C मध्ये वेटिंगला आहे त्या उमेदवारांना ते ऑर्डर मिळेल. त्यामुळे काय होईल की एक आपण तर ती पोस्ट घेणार नाही आहे परंतु आपल्यामुळे जर कुणाचा तरी फायदा होत असेल तर असा एक थोडासा दूरदृष्टिकोन आणि एक सामाजिक विचार घेऊन तुम्हाला विचार करायला पाहिजे आणि एखादा आपल्यामुळे जर कुणाच्या घरामध्ये जर उजेड प्रकाश पडत असेल, त्यांच्या घराचा दिवा जर लागत असेल तर नक्कीच यासाठी प्रयत्न करायला पाहिजे. हीच तुम्हाला Legal One आणि माझ्याकडून आणि आत्मभान फाउंडेशनकडून एक विनंती आहे. नक्कीच तुम्ही ऑप्टिंग आउटचं ऑप्शन तुम्ही निवडाल आणि पुढच्या वाटचालीसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच एक महत्त्वाची आणि काहीतरी नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत तुम्हाला नमस्कार. जर तुम्हाला हा व्हिडिओ जर महत्त्वाचा वाटला असेल तर तुम्ही शेअर करू शकता, या व्हिडिओला लाईक करू शकता आणि जर तुम्ही आपल्या चॅनलला वर जर पहिल्यांदा हा व्हिडिओ पाहत असाल तर तुम्ही आपल्या व्हिडिओला सबस्क्राईब सुद्धा करू शकता. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.